सो गुड इव्हनिंग मित्रांनो. आत्ता ॲक्च्युली थोडी घाईमध्ये आहे, कारण की आज आम्ही चाललो आहे तुळशीच्या लग्नाला. तर कोकण कन्याची तिकीट आहे आणि झालं आहे लेट, तर दोन्ही भावांची आमची घाईघाई चालली आहे. तर संदीप पण यावेळी आहे. दसऱ्याला मी एकटा होतो, पण या तुळशीच्या लग्नाला संदीप पण आता आला आहे. हा काय. सो आता फटाफट चालूया. आणि ह्यावेळी होप सो यार, मागच्या वेळी दसऱ्याला खूप गर्दी होती, आता तरी ॲटलिस्ट तुळशीच्या लग्नाला तरी गर्दी नसू दे, बट ट्रेन फुल दिसते. सो आता बघूया काय अशी सिच्युएशन आहे. सो मित्रांनो, फायनली ट्रेन तर भेटली धावत धावत. खूप ट्रेन लेट आहे, अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण होपफुली कोकण कन्या टायमावर भेटली पाहिजे, अदरवाईज जायला आम्हाला खूप लेट होईल. एवढं धावत आलो आहे ना बाप, संदीप तर लिटरली थकला आहे. सो ट्रेन तर पूर्ण खाली आहे, पण ट्रेन खूप अर्धा तास तरी लेट आहे. होपफुली टायमावर पोचली पाहिजे. कोकण कन्या सव्वा अकराला येते, तोपर्यंत आम्ही टायमावर पोचलो पाहिजे, नाही तर खूप लेट होईल. आता पोचलाव आम्ही, टायमावर पोचलो, म्हणजे दहा मिनटं बाकी आहेत गाडी यायला, पण आम्ही ॲटलिस्ट पोचलो तरी टायमावर, नाही तर ती मला वाटलं ट्रेन लेट होईल, पण फायनली दोघं पोचले. आता आपण आहोत दादर स्टेशनला, इथून आता ट्रेन पकडू. मागच्या वेळी खूप गर्दी होती, आता बघू किती गर्दी आहे. तशी क्राऊड तर दिसत नाही, पण त्या टायमाला खूप गर्दी होती. आता बघू केवढी लोकं येत आहेत, की यावेळी पण फुल गाडी पॅक आहे. आता बघा किती लोकं रस्त्यावर तुम्हाला आपलं प्लॅटफॉर्मवर तुम्हाला दिसेल, एवढी गर्दी नाही आहे जेवढी लास्ट टाईमला होती. हां, आता तरी कमी गर्दी आहे. सो आता आपल्याला जागा भेटली आहे बसायला. आपली वरची सीट आहे, अप्पर सीट आहे, पण ह्याच्यामध्ये एवढी गर्दी नाही आहे आता, तरी खूप खाली स्पेस आहे. आता ठाण्याला पोचलो आहे आणि तरी आता येत आहेत हळूहळू, जे वेटिंग लिस्टवाले आहेत ते खाली आता बसायला हळूहळू सुरू होतील, पॅक व्हायला सुरू होईल. बघा, गावाला आता सगळ्यांनाच जायचं आहे, काय करणार. तरी आम्हाला कन्फर्म भेटली एक्स्ट्रा थोडेसे पैसे देऊन, नाहीतर आमची अवस्था म्हणजे आम्हाला पण असंच कुठेतरी वेटिंग करून जावं लागलं असतं. पण ॲटलिस्ट आता तरी थोडी जागा बसायला तरी भेटलं, नाही तर चारशे रुपये एक्स्ट्रा देऊन तिकीट काढली आहे. मग तत्काळमध्ये चारशे रुपये एक्स्ट्रा देऊन तिकीट काढावं लागले, म्हणजे विचार करा. आता लोकं इथे भरतायत हळूहळू बघा. सो आता गर्दी हळूहळू भरायला सुरू झाली आहे. या साईडला बघा किती गर्दी आहे, फुल पॅक आहे.
हां, सो आता फायनली आम्ही सकाळी सकाळी good morning from Vaibhavwadi station.
आमच्यामध्ये निगेटिव्ह सकाळी सकाळी.
Vaibhavwadi स्टेशनला आता उतरलो आहे. ट्रेन नेहमीप्रमाणे एक तास वीस मिनटं लेट आहे. कधीच कोकण कन्या टायमावर पोचत नाही, जेव्हा बघावं तर लेटच असते आणि कोण काय करत पण नाही त्याला. सो आता टॅक्सी आपण ब रिक्षा वगैरे पकडू, तर बाहेर खूप गर्दी होईल. सो आता आम्ही इथे घेतला आहे कटोडा. इथे थोडासा नाश्ता करू आणि इथून मग नाश्ता करून घरी जाऊ. सो इथे हॉटेलची टेस्ट मस्त असते म्हणून आम्ही इथे येऊन नाश्ता करतो. कशी आहे संदीप टेस्ट? चांगली आहे, चांगली आहे. आता आपण पकडूया बस आणि जाऊ आपण घरी. आता नेटवर्क काय फुल डे येणार नाही आमच्याकडे, तर जाऊया चला. सो आता आम्हाला बस फायनली भेटली आहे, पण फुल आहे बस, पण फायनली बसायला तरी भेटली आहे. आणि एस टीचा प्रवास हा कमीत कमी आता मी दुसऱ्यांदा करतो आहे, म्हणजे खूप वर्षामध्ये एस टीने जायचो, पण आता परत जसं गावाला येणं झालं आहे तसं एस टीने जायचा प्रवास सुरू झाला आहे. तर मग तुम्हाला एस टी दाखवतो आणि बाहेरचा आमचा तराड्याचा बस स्टॉप दाखवतो. आहे आमचा तराड्याचा बस स्टॉप बाहेरून. जे गावाला जातील ते आणि जे एस टीने प्रवास करतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हे आहे, स्टेशन आहे. जसं आपल्याला मुंबईला आपलं स्टेशन महत्त्वाचं असतं तसं त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं स्टेशन आहे. ही लाल परी खूप महत्त्वाची आहे त्यांच्यासाठी. सो आता आपली जर्नी स्टार्ट झाली आहे उंडील लिट्यावर. सो आता आम्ही उंडील लिट्यावरून रिक्षा पकडली. यावेळी फटकन रिक्षा भेटली आहे. तर दर टायमाला असं आपलं गावाला येणं होणारच आहे.
मित्रांनो, आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आपण जरा तुळशीची थोडी साफसफाई करूया, कारण की संध्याकाळी आपल्याला तिथे तुळशीचं लग्न करायचं आहे. तर ऑब्व्हियसली थोडं सा आप खूप टाईम बंद असल्यामुळे तिथे थोडं हे झालं आहे, ते आपण साफसफाई करू. आणि बाकी देवपूजा तर झालीच आहे. आता थोडं पोटापाण्याचं बघूया आणि नंतर थोडा आराम करून संध्याकाळी तुळशीचं लग्न बघू. चला. आमचा हा गण्या, प्रत्येक घरात आमचा एक असा गण्या असलाच पाहिजे. आणि बिचाऱ्याने ते खूप सोय केली. अशी आमच्यासाठी उसाची एक काठी लावली जाते तुळशीचं लग्न लावताना. तर ती काठी आणली आहे. आता आपण करू पुढचं काम. गण्या, हे काय आहे रे?
केळीचं पान आहे, त्याला खो खोलं
केळीचं पान, खोलं म्हणतात. अच्छा,
त्याला आता नथ लावतो आम्ही.
पण हे अच्छा इथे लावायचं. ओके.
इथे लावायचं नथ, लावले नथ आणि तिथे जाऊन आपण ह्याला असं घालणार.
मंगळसूत्र घालणार.
हां,
ओके. तर हे झालं तुळशीचं लग्न. आणि हे तिथे तु ते तुळशी इथे ठेवायचं ना.
तुळशी तिथे ठेवायचं.
आता आपला नवरदेव
आणि हा आणि हा कपडा त्याला बाळू बाळू बनवायला हां, तिकडे दगडात ठेवायचं त्याला ह्याच्यात आणि त्याला हळदीच्या पाण्याने बुडवून ठेवून द्यायचं तिथे.
हा कशाला? बाळू बनवायला. ओके. हम्म, हम्म. अच्छा, चला. तर आता आपण जाणार आहोत गण्याच्या घरी पहिलं करायला. नंतर नंतर मग नंतर मग आपण आपल्या ते करू. चला. सो इथे आपली आहे तुळस आणि आता तुळशीच्या लग्नाची तयारी. बेसिकली बघा, याच्या खाली ते जे आवळे आणि चिंच अशी ठेवली जातात आणि आवळे आणि चिंच अशी ठेवतात. आणि हे इथे बाजूला ऊस आहे तो असा लावला आहे. आणि हे आपली तुळस आणि त्याच्यानंतर असं ऊस लावून त्याच्या आवळ्या आणि चिंचाच्या वरती अशा पद्धतीने हे खोला आणि असं ठेवलं जातं, खोला असं ठेवलं जातं. आणि हे आपली आहे तुळस. आणि आंब्याचा टाळा बांधतोय.
ओके.
आणि ह्याचं काहीतरी करायचं होतं ना,
तर बाळू.
बाळू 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 पण आपलं भारी ठेवलं. काही उडवायचं असतं ना, असंच चालतं. ही आहे आपली संध्याकाळची वेळ आणि बघा संध्याकाळी कसं दिसतं, एकदम शांत, फुल शांत. बघा सगळीकडे अशा लाइटिंग मस्त केल्या आहेत. तुळशीच्या लग्नाची तयारी सगळे करतात, मग एकत्र सगळे भावबंद मिळणार आणि होणार. ताई हे किती आता ह्या तुळशीचं लग्न आपण बघणार आहोत. आमच्या राजू शेटनी मस्त सगळी अशी लाइटिंग केलेली आहे पूर्ण झाडाला आणि इथे तुळस आहे. सो त्यांनी अशी आता ही पूर्ण अशी मस्तपैकी तुळस सजवली आहे. आणि इथे तो काय डोल खोल
हो, खोल करून त्याला ना कानातले मंगळसूत्र.
खोल करून त्याला नाथ नथ आणि कानातले घातलेत आणि हा ऊस पूर्णपैकी. आता ह्याचा आपण बघूया एक लग्न, अशी तीन लग्न लावायचे आहेत आपल्याला, चार तुळशी तुळशीची लग्न लावायची आहेत. सो मुंबईला आपण अगरबत्ती लावतो मच्छरसाठी आणि गावाला बघा गावठी पद्धतीचं गमेल असतं, त्याच्यामध्ये तवा ठेवला आहे, तवा त्याच्यामध्ये मस्तपैकी दूर केला आहे. मच्छर जवळ येण्याची इच्छाच होणार नाही मच्छरची. या या वयात पण बघा किती प्रेम आहे बघा.
गेल्या वर्षी दाखवू तुला, त्याच्या मागचे पण दाखवू.
बघा आमचे एक सिनियर सिटीजन म्हणजे मधू काका त्यांच्या वाईफचा कसा फोटो काढतात बघा. आणि लोक, हा चांगला फोटो आला पाहिजे, एकदम मस्त फोटो आला पाहिजे. येतोय का?
आला ना,
हा आला आला बघा आला. <laughs> सो आता आपली तयारी झाली आहे मस्तपैकी आणि हे त्यांनी फुलं वगैरे
अंतर पठावर आयला एवढे मोठे हा कशा टावेल घे.
बघता नाही कोण.
ठेवून इथे असे लाये ठेवले जातात चुरमुळे.
बघ, टावेल घे, चल टावेल दे.
काय काय
नाही ते टॉवेल घे करता.
आणि आता आपण अंतरपाट पडू.
शाल आहे.
चल ये, हई ये, हळद आणता.
चला चला करा लवकर लवकर,
गाई कशाला केलं
जाऊ का दहा वाजता जाणार होते,
जाऊ जाऊ काय नाही,
होय ना?
आता वाजले सात.
करा पट.
अंतरपाट धर.
ए या
आधी येऊन दे, हळद आणता.
मी धरू
तर आता आमचा नवर नवरदेव आहेत गण्या.
तू धर, नाही तर कोण बाकी कोण ना.
आता पुढे असं पुढे या लवकर.
हा पुढे ये. हा
कोण याचा
ये इथे. पण ते कॅमेरा याच्यावर हे येते असेल ना व्हिडिओ.
तू यावा खाली ये सगळी.
फ्लॅश येत असेल, ठीक आहे,
हे करतोय, शूटिंग करतोय तू.
येवा लवकर येवा.
घे आता, हे काय ते लाव, काय तुझं चालू कर.
लाव
मंगलाष्टका लावा.
हम्म
आहे की काय मंगल असतं का?
तुझी तू लाव लवकर चालू कर.
गणनायक मोरेश्वरं सिद्धिदं बल्लार
माळ अशी पकड.
तर लग्नाला नवरदेव तो उभा आहे आणि आमची मंडळी पण उभी आहे.
नवरदेव खालीच बघू ना.
वाट बघता दिसता.
सावधान, तांदूळ नाही घेतात ते.
धावरी नर्मदा कावेरी
अरे आता नाही, थांब, शुभमंगल सावधान बोलू दे.
चिंतामणी वेदिका चिंतामणी
वती महासुर
वरनई ख्याता गंडकी पूर्णाचे
ख्याता तया गंडकी पूर्ण पूर्ण जले समु
मंगलम शिवमंगल
शुभलग्न सावधान
सावधान
सावधान जोडाये
मंगल सावधान सीताराम पती दिसे प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायण मंगल
सावधान.
सावधान.
नवरदेव आमचे स्वतःच फटाके आणताना, नवरदेवानी फटाक्याची पण सोय स्वतःच केली आहे.
आधी नको लावून,
अजून लग्न व्हायचं बाकी आहे गण्या, थांब.
अजून थांब जरा.
अरे थांब, तिथेच लावशील हे.
आधी आधी नको रे,
अरे तिथे जाऊ ये.
लांबून लाव, लांबून लाव. मग
अरे बाबा तिथेच पुढील.
हे दोन तीनच पेटल्या.
आणायला लागेल परत, थांब.
सावधान.
आत्ता आत्ता फोडले पाहिजे ते.
आता एकच टाकायचे,
हा
थांब आता ह्या बाजू कर.
घाल माळ घाल. हम्म.
आधी माळ घालून दे.
हम्म.
आधी नाही नाही आधी हळदीचं पाणी.
आधी त्याच्या हळदीचं पाणी होतं त्याला.
हम्म, आता हे हे धर आणि उडव ते.
घरा तुम्ही.
हम्म, धर.
काय करायचं ते?
वर उडवायची. हम्म. टाक.
अरे बा.
काय म्हणतात ते?
काय?
हे काय काय ते काहीतरी म्हणतात ना भातला. हे आता काय करायचे?
ठेवा, घेऊन जावा घरा.
घरात.
झालं.
झालं.
हम्म.
फटाक्या बघ पहिले रे.
आपलं लग्न नव तुळशीवर झालेलं आहे. कसं वाटतंय नवरदेव?
मस्त. अरे पुजलाच नाही मला.
अरे याला टीका तरी लावा.
अरे हो, पण ते
अरे असं काय,
मग ते बोलणार केव्हा? आमका काय माहिती आहे त्यातला?
झालं, एवढंच लागलेलं आपल्याला.
आता लग्न आधी गेलं आम्ही आणि पुजला आता.
हा, आता हो, पहिला पुजायला लागते ना? नाही ना.
करीत आहे मी.
सो ही अशी आम्ही आमच्या तुळशीच्या इथे तयारी केली आहे. पाट ठेवून असं फुलं आणि थोडा सजवून सगळ्यांची इथे सेम प्रोसेस.
त्याला बोलू इकडे.
आणि ही आमची इथे मंडळी
बाबा इकडे ये.
लग्नाला आली.
लग्नाला आली आहे, पण नवरोबा थोडं तांदूळ आणायला गेला.
सगळं तोच करतो. गेल्या वेळेस फटाके पण त्यांनीच फोडल्या होत्या.
पण ये काय त्याचा आत्ता सांगितलं ना येते म्हणून.
हा.
जाईल तिथंच हो. हा, चला सुरुवात करा, लावा.
चला स्टार्ट.
देऊ नको. नवरदेव खालीच बघू ना, वर बघ.
नवरदेव काय
सावधान
तो कुठे?
सावधान.
सावधान.
चालू.
नाही, चालू आहे.
नाही.
झालं ना?
हा.
चुका.
थांब, इसको लेके आता हूँ.
ते ते हे चुरमुरे टाकायचे.
माळ घाल, माळ घाल.
माळघाल माळघाल नवरदेव.
ते हे घे.
तुम्ही तिकडे हल्ला नाही ना काय?
थांब थांब जरा थांब.
थांब आधी जरा. पूजा त्याला पूजा करा, त्यानंतर हे करा, गंध तिळ लाव.
आता कसं जाशील आणायला?
अरे इथपर्यंत चढाला तो.
कोण?
आता काय नव्हता तिकडे ती माळ टाक.
उघडच येते.
मग एकच वाजला. आता तो कोण टाकला, पहिली माळ टाकली ना.
तो नाही, तो नंतर टाकला.
ए वाजली नाही.
बॅटरी घे ना ती छोटी.
अ, बाबा, ही माळ कुठे?
ए बा इकडे पुढे आहे.
तर ते नंतर करूया.
आहे पुढे पुढे आहे, पुढे आहे, इकडे अजून पुढे आहे.
ते हे कुठे आहे? हळद कुंकू कुठे आहे?
या अजून पुढे.
हळद कुंकू कुठे आहे?
आता काय परत लावताय का?
अरे हळू.
हा, बस झालं, खूप झालं. बस बस बस.
तुम्ही अशी काय पडला खाली पडलो चिटकला.
हम्म, ठेव.
आता आपण गण्याच्या घरी आलोय.
ये इथे माझ्या बाजू ये. ये.
राहू दे तू.
सो आता आम्ही चाललो आहोत मुंबईला आणि आता रात्रीचा प्रवास आहे. अकराची बस आहे, आपली स्लीपर बस आहे. तीच बस जी आम्ही लास्ट टाइमला पकडली होती. पण रात्री फुल असा काळोख आहे बघा.
तर ही आमची बस आहे आज, ज्याने आम्ही ट्रॅव्हल करतो आहे आणि सकाळी पोचू आता आम्ही. सो मित्रांनो, आता सकाळ रात्रीचे दोन वाजलेत आणि ही बस तर काय तुम्हाला आता दिसणार नाही आतून, पण बाहेर एवढं धुकं आहे की म्हणजे समोरचं दिसायला पण एकदम त्रास होतो आहे. खूप धुकं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप धुकं आहे. आता मी तुम्हाला बाहेरचं एकदा ट्राय करतो दाखवायला, बघू तुम्हाला दिसतं का. सो आता ही बस आहे त्याच्यामुळे समोरचं जरी नीट दिसतं आहे, पण छोटी गाडी असेल तर त्याला धुक्यामध्ये खूप त्रास होईल. आता आपण सकाळी उठू आणि बघू किती वाजेपर्यंत घरी पोहोचतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली आम्ही मु मुंबईत पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला या बसचा आतून तुम्हाला नजारा दाखवतो. बस कशी मस्त लाकडाची अशी बनवली. ही अप्पर साय अप्पर आहे आणि याच्या खाली लोअर साईड. आणि वरून हा नजारा बघा कसा मस्त दिसतोय. अप्पर अप्परने थोडा नजारा वेगळा दिसतो, लोअरने थोडा वेगळा दिसतो. सो मित्रांनो, मुंबईमध्ये तर आलो आहे, पण आज खूप ट्रॅफिक आहे खूप. म्हणजे बघा, हे मुंबईचं ट्रॅफिक, केवढी लांबच लांब लाईन लागलेली आहे, पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. आणि आता आपण आहोत दिंडोशीच्या आधी, विलेपार्लेच्या आधी. एवढी मोठी लाईन आहे की एवढं मोठं ट्रॅफिक आहे, ऑफिसला पोचणार कधी लोक? आणि याच्यामुळे मी पण कधी कधी पोचणार हा प्रश्न झाला आहे. एवढं ट्रॅफिक आहे आता. आणि आता आपण व्हिडिओ एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर तुम्ही नक्की, अच्छा अजून एक तुमच्यासाठी अपडेट आहे. मी लवकरच सर्वांसाठी डिजिटल मार्केटिंगचा एक कोर्स लॉन्च करतोय. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर पहिले तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळात मी त्याची पण अपडेट तुम्हाला या चॅनलवरच देईन. आणि मग तुम्हाला ॲटलिस्ट इन्फॉर्मेशन तरी भेटेल की आपण डिजिटल मार्केटिंगचा कोर्स कधी स्टार्ट करतोय आणि त्याच्यातून तुम्हाला काय काय शिकायला भेटेल. आणि जर तुम्ही तुमचा बिझनेस पण ह्याच्यातून कसा ग्रो करू शकता ते पण तुम्हाला ह्या कोर्समध्ये समजेल. तर येणाऱ्या काळात तुम्हाला हा नक्की कोर्स भेटेल. तर तुम्ही व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे अपडेट मिस नाही होणार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.